बघू शकता हे जे ना असं निघतंय, ठीक आहे, म्हणजे याचा छान मेकओव्हर होईल आणि तो कसा केलाय ते पण तुम्हाला दाखवते. येस, मी तुम्हाला दाखवते फायनल त्याचा रिझल्ट कसा झाला. खूपच छान झालेला आहे, मला आवडले, मी दाखवते तुम्हाला.
Hello, good morning. तर कसे आहात सगळे? तर आजचं खूप छान वातावरण होतं. सकाळी सकाळी मी व्लॉग शूट करायला चालू केला आणि बाहेर येऊन बघते आवाज कसला येतोय. तर इथे जे आहे ते रोडचं काम चालू होणार होतं. ॲक्च्युली 2-3 दिवसापूर्वीच रोडचं काम अन्वी मला म्हणाली की आई अगं चालू होणार आहे. तर मला असं काही खरं वाटत नव्हतं, कारण आतले रोड जे आहेत ते खूप खराब झाले होते, खोदून ठेवून आणि मग त्याच्यावरती त्यांनी परत ते टाकून टाकून थोडंफार डागडुजी करून असं. सो इथे जे तुम्हाला मशीन दिसतंय ना, तो माणूस फिरवतोय, तर ते 2 दिवसापूर्वी पण येऊन गेलो होतं. सो म्हणून अन्वी म्हणाली की रस्ते जे आहेत ते नीट करणार आहे, डांबरीकरण करणार आहे. तर तेच जे आहे ते मी तुमच्याबरोबर शूट करते, शेअर करते की हे असं असं जे आहे ते चालू आहे. सो ती जी मशीन होती ना त्या माणसाच्या हातात, ती पूर्ण त्या रस्त्यावरची जी धूळ आहे ती बाजूला सारतं, म्हणजे ती धूळ आपल्या घरात येते. सो दरवाजे बंद करायला लागतात, पण म्हटलं तुम्हाला थोडंसं दाखवूया आधी आणि मग दरवाजे जे आहेत ते बंद करून घेऊया. सो आता इथे जी मी तुम्हाला दिसतीये ती डायरेक्ट जेवण वगैरे सगळं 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 आवरून झालेलं आहे. आणि दुपारी जरा बसलो होतो आम्ही निवांत, तर तिला म्हणाले चल तुझे केस जे आहेत ते बांधून देते नीट, म्हणजे ती दिवसभर नाही तर असे पिंजरल्यासारखे राहतात आणि मग ते आपल्यालाच नकोसं होतं. आणि मग ते जरा टाईट वगैरे छान बांधले की सगळं चांगलं, म्हणून मग सागरवेणी घालून देत होते. आणि त्यानंतर मग तिला म्हटलं तुझं ती बिझी व्हावी सगळं आणि मलाही माझं काम करता यावं, म्हणून मग तिला इथे मी टास्क दिलेला होता, म्हणजे तिलाही आवडतं ते करायला. सो इथे तिला लिप्पन आर्टचं जे डिझाईन आहे ते माझ्याकडे हा बोर्ड होता एक, तर त्याच्यावरती तिला काढून दिलं आणि सांगत होते इथे असं कर तसं कर, आणि ती पण म्हणाली हां इथे असं करू तसं करू, असं आमचं चाललं होतं म्हणजे. सो मग तिला ती इथे साईड बाय साईड करत होती आणि मी पण माझं माझं काम जे आहे शूट करायचं होतं मला व्हिडिओ दुसऱ्या चॅनलसाठी, तर ते चालू होतं. म्हणजे मी पण माझं माझं काम जे आहे ते शांतपणे करू शकते असं.
आणि आहे ना माझ्याकडे हे असे आम्ही बस्कर टाईप असं म्हणू शकतो, पायपुसणं तुमच्याकडे असेल ना असं तर तुम्ही बघू शकता. हे जे ना असं निघतंय, ठीक आहे. तर हे ॲक्च्युली शुगरसाठी, म्हणजे आमचं डॉगी आहे तर त्याला बसायला होतं, तर ती ना हे असं माहीत नाही काय करून टाकलं तिने, बाकीचे आहेत ते सगळे चांगले आहेत पण याची तिने वाट लावली. सो मी असा विचार केला की यालाच परत नीट करते, कारण आहे तसं चांगलं ते, नाही असं नाही, फक्त हे जे आहेत ना हे थोडे असे निघालेत, तर आता त्याला आधी स्टिच करते आणि मग दाखवते मी तुम्हाला काय करणार आहे.
तर इथे स्टिच करायला मी आधी विचार केला की मशीनवर करूयात, पण म्हणलं नंतर की नको, आपण हातानेच जे आहे ते साधं पटपट स्टिच करून घेऊया, म्हणजे नंतर मशीनवरती जे आहे ते बाकीचं सगळं पक्कं काम करता येईल.
आता तुम्ही बघू शकताय मी इथे सगळं छान असं स्टिच करून घेतलेलं आहे. इथे आपण तुम्हाला हवं तर तुम्ही असंही ठेवू शकता, पण मला जरा वेगळा लुक द्यायचा आहे आणि मी याला पक्की शिलाई नाही केलेली आहे, कच्ची केलेली आहे. तर तुम्ही पक्की शिलाई पण करू शकता, ठेवू शकता आणि असंच वापरू शकता. पण आता लुक जरा वेगळा चेंज करायचा आहे आणि म्हटलं हे परत काही म्हणजे राहणार नाही, ते निघतच राहणार आहे. सो आता ह्याला चेंज करते, ह्याला कव्हर करणार आहे, म्हणजे याचा छान मेकओव्हर होईल. आणि तो कसा केलाय ते पण तुम्हाला दाखवते.
तर आता इथे मी काय केलं ना, तर माझ्याकडे हे कापड होतं, तर त्याचे असे दोन पीस घेतलेले आहेत आणि त्याच्यावरती हे जे पायपुसणं म्हणा, बस्कर म्हणा काय आहे ते, तर ते ठेवून घेतलेलं आहे आणि साईडला थोडी थोडी अर्धा अर्धा एक एक इंच अशी गॅप सोडून मी कट करून घेतलेला आहे. आता हे जे आहे हे सँडविच सारखं बसवायचं आहे, तर म्हणजे खालचं कापड जे आहे त्याच्यावरती हे बस्कर टाकलेलं आहे आणि मग त्याच्यावर दुसरं कापड असं ठेवून मग स्टिच करणार आहे. सो आता स्टिच करताना काय करणार आहे, तर दोनच बाजू शिवून घेणार आहे. आता हे मी शिवताना आधी विचार केला, आधी खालच्या कापडावरती शिवून घेऊया आणि मग नंतर वरून जे आहे तर ते दुसरं कापड त्याला अटॅच करूया, म्हणजे इव्हनली बसेल आणि थोडं इकडे तिकडे होणार नाही, कारण मी काही अशी प्रो नाही आहे अगदीच शिवण्यामध्ये. सो मी अशा पद्धतीने शिवून घेतलं. आता इथे तुम्हाला दिसतंय तर मध्ये मध्ये मी चेक्ससारखं जे आहे ते पेन्सिलने आखून घेतलेलं आहे आणि हे जे दोन कॉर्नर आहेत तर ते स्टिच केलेले आहेत. आणि इकडे जे आहे तर हा एक कॉर्नर आणि तो पुढचा त्या साईडचा एक कॉर्नर, तर तो स्टिच नाही केलेला आहे. तर आधी मी काय करणार आहे, तर हे पेन्सिलने जे आखून घेतलेलं आहे ना, तर ते मी स्टिच करून घेणार आहे. पण त्याआधी तुम्हाला हे दाखवते. तर हे आमच्या इथे बाजूलाच फनफेअर लागलेलं होतं आणि अन्वीचं खूप दिवस झालं चाललं होतं जाऊया जाऊया, तिची एक्झाम पण होती, सो ती पण संपली होती आणि म्हटलं आता टाईम आहे तर जाऊन येऊयात, म्हणून मग मी माझं ते काम जे आहे ते अर्धवट बाजूलाच ठेवलं आणि इथे जे आहे हे आम्ही आलेलो होतो बघायला. तर खूप छान होतं आणि मस्त मस्त असे फिश आणि सगळं असं छान छान होतं, खूप बघायला आवडलं मला हे. आणि हे मेन अट्रॅक्शन होतं पुढचं, की हे मला माहितीच नव्हतं की हे वाव किती छान वाटलं की वरून सगळे असे फिश, पाणी होतं आणि खालून आपण जाणार. तर म्हटलं चला ते जिथे असे ठिकाणं आहेत तिथे तर जाणं होत नाही आहे, पण चला हे तात्पुरतं साधं का होईना आहे. सो इथे मस्त वाटलं. तर त्याच्यानंतर पुढे गेल्यानंतर हे नव्हतं माहिती की इथे सगळं असं एक्झिबिशन टाईप्स पण असणार आहे म्हणून. सो ते पण आम्ही बघितलं, एन्जॉय केलं, काय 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 गोष्टी घेतल्या. तर हे जे होतं हे हँडलूम नाही काय म्हणतात, हँडमेड सगळं असं काय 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 होतं बाबा, लाकडी आणि असं एक्झिबिशनमध्ये असतं तसं. हा झोका मला एक खूप आवडला, मस्त होता लाकडाचा.
तर पुढे पुढे गेलो आणि जसं एक्झिबिशनमध्ये असतात गोष्टी तर तसं तसं होतं सगळं. मग इथे अन्वीला शुगरसाठी बेल्ट बघायचा होता, तो बघत होतो आम्ही. आणि कुठल्या गोष्टी घेतल्या कुठल्या नाही घेतल्या हे मी तुम्हाला पुढे व्लॉगमध्ये सांगेन. तर पुढे ॲक्च्युली काय झालं ना की व्लॉग मोठा झाला तर मग मे बी मी नाही सांगणार, कारण मला आत्ता अंदाज नाही येते व्लॉग मोठा होईल नाही होईल. सो मी तेच दाखवते तुम्हाला, सांगते नंतर काय ते. आणि इथे हे पापड वगैरे सगळं होतं. आम्ही नेहमी म्हणजे खूप छान असतात तर घ्यायचं ट्राय करत असतो. सो इथे अन्वीची खरेदी होती, मोठ्यांची झाली छोट्यांची होणार नाही असं शक्यच नाही आहे ना. सो अन्वीचं पण चाललं होतं तर ते घेतलं. आणि त्याच्यानंतर अन्वीला जे इथे आहे ना बोटमध्ये बसायचं होतं, तर तिथे पाण्यात बसवलं. पण प्रॉब्लेम असा झाला ना की तिला कळलं नाही, माहीत नाही, आम्हाला पण नाही कळलं. तर ती बोट जी चालवत होती तर त्या हँडलला जे आहे ना काय होतं काही कळलं नाही, पण तिची स्किन जी सगळी आहे ना ती निघाली. मी दाखवते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये. आणि तिला खूप त्रास होतो ॲक्च्युली त्याचा, त्या दिवशी खूप रडत होती ती. तर मग येता येताच पटकन मेडिकलमधून ते क्रीम घेतलं आणि तिच्या हाताला वगैरे लावूया म्हटलं, कारण स्किन पूर्ण निघाली होती. कशी निघाली काय निघाली काही कळलं नाही. सो तोच खूप गोंधळ झाला. मग घरी आलो, जेवण वगैरे केलं गडबडीत आणि रात्री उशिरा मग मी परत हे माझं काम करायला घेतलं. तर तुम्हाला हे दिसतंय मध्ये मी स्टिच करून घेतलेले आहेत आणि साईडचं जे आहे ना तर ते मी कट करून घेणार आहे, थोडं थोडं एक्स्ट्रा जे बाहेर आलेलं आहे ते, म्हणजे कसं इवन होईल आपलं. आणि ही जी बॉर्डर आहे तर ती त्याला मी लावून घेणार आहे, अशी दाखवते तुम्हाला. सो आता इथे बॉर्डर वगैरे लावून घेते. तर आधी एक साईडला पूर्ण बॉर्डर ठेवली उलट्या पद्धतीने, ठीक आहे. म्हणजे बॉर्डरची उलटी बाजू जी आहे ती वर आणि सरळ बाजू जी आहे ती खाली, अशी जी आहे ती बॉर्डर स्टिच करून घेतली. आणि आता ही बॉर्डर जी आहे ती अशी दुसऱ्या बाजूला करून घेतलेली आहे. तुम्हाला दिसतंय इथे, मला माहीत नाही मी समजावू शकते की नाही, पण अशी उलट्या बाजूने तिला परत एक थोडीशी फोल्ड मारून परत स्टिच केली, अशी सगळ्या बाजूने छान अशी स्टिच करून घेतलेली आणि खूप छान झालेलं आहे. तुम्ही ह्याच्यासाठी ना तुमच्याकडे साडी वगैरे असेल काही तर ते पण वापरू शकता, किंवा एखादा ड्रेस वगैरे असेल तर ते पण यूज करू शकता.
अँड येस, मी तुम्हाला दाखवते फायनल त्याचा रिझल्ट कसा झाला. खूप छान झालेला आहे, मला आवडले. मी दाखवते तुम्हाला, बघू शकता तुम्ही. पूर्ण दिसतंय की नाही मला कळत नाही, कारण मी बॅक साईडला आहे, मला कळत नाही आहे, पण खूप छान झालंय. हे बघा, मस्त असं आपलं एकदम असं गुबगुबीत आणि असं छान म्हणतो ना तसं झालेलं आहे. सो कसं वाटलं तुम्हाला मला सांगायला विसरू नका. मी तुम्हाला खाली फरशीवर पण दाखवते टाकून. ॲक्च्युली फरशीचा कलर आणि याचा कलर सेम होईल, कळणार नाही, पण बॉर्डरमुळे मे बी कळू शकतं. तर खूप छान फिनिशिंग आलंय, तुम्ही बघू शकता इथे एकदम मस्त. आणि मला ना माझ्या मशीनला असं करावंसं वाटतंय, कारण एवढी क्यूट मशीन आहे, तुम्ही नक्की घेऊ शकता. ही मला आवडली खरंच. म्हणजे एवढं थिकनेस तुम्ही बघू शकता किती जाड आहे ते, तुम्हाला दिसतंय की नाही माहीत नाही, पण बऱ्यापैकी जाड आहे ते. आणि तेही त्या मशीनने, अर्थात एक सुई तुटली नाही असं नाही, पण एवढ्या बेसिक मशीनने एवढं जाड शिवणं, ती तुटली म्हणजे मी खूप जोरात पटपट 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 करायला गेले, पण नंतर मग मी सुई चेंज केल्यानंतर मग हळूहळू हळूहळू होईल तसं केलं, पण खूप छान झालंय. थिकनेस तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी ठीक आहे, कारण ते हो म्हणजे जे इटसेल्फ जे आधीचं पायपुसणं किंवा बस्कर म्हणू शकतो ते होतं, तर ते असं छान गुबगुबीत होतं, ठीक आहे. तर आणि हे जे मी कापड वापरलेलं आहे ते पण जाड आहे, कारण म्हणजे त्याच्यातून मशीन जाताना असं कट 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 आवाज येतो, सो ते पण जाड आहे. तर त्याचा डबल लेअर ते जे आधीचं बस्कर होतं ते, सो त्याचा थिकनेस तुम्ही बघू शकताय खूप होता, आणि तो थिकनेस ह्या मशीनने जे आहे तो म्हणजे हँडल केलेला आहे, तर मला खूप छान वाटतंय. सो ही परीक्षा पण या मशीनने पास केलेली आहे, त्यामुळे ही मशीन एकदम बेस्ट आहे असं मला वाटतंय. सो तुम्ही घेऊ शकताय अगदीच, म्हणजे काहीच काय म्हणतो निसंकोचपणे घेऊ शकता ही मशीन, मला खूप आवडली आहे. सो चला दाखवते मी तुम्हाला हे कसं झालंय ते खाली टाकून. सो इथे तुम्ही बघू शकता मस्त असं छान चौकोनी आणि असं मस्त झालेलं आहे. आणि त्याच्यावर मी आता ते ॲक्च्युली शुगरसाठी केलेलं आहे, तर बऱ्यापैकी मोठा साईज आहे, नाही असं नाही आहे, तर छान मस्त झालेलं आहे. आणि मला ना असं झालं की मी सकाळी उठून लगेच करायला घेतलं, त्यामुळे मी आंघोळ पण नाही केलेली. सो मी आंघोळ पण नाही केलेली आहे असं तुम्हाला सांगायचं होतं, म्हटलं आधी ते कंप्लीट करूया आणि मग आंघोळ करून घेऊया, कारण मला असं होतं की जोपर्यंत मी घेतलेलं काम पूर्ण करत नाही ना तोपर्यंत मला <laughs> चिडचिड होते. काल रात्री आम्ही फनफेअरवरून आलो आणि घेतलं मी काल रात्री करायला, पण म्हणजे माझे पूर्ण पेशन्स जे आहेत ते संपले होते आणि त्यात ती सुई पण तुटली, तर मग चेंज पण केली मी, केलं पण एक पट्टी लावून घेतली, पण म्हटलं जाऊ दे आता उद्या सकाळी उठूनच लावूया. सो I hope तुम्हाला आवडला असेल ते. आवडला असेल तुम्हाला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका, आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि दुसरी गोष्ट, आता हा व्लॉग मी इथेच एंड करते आणि तुम्हाला मी याच म्हणजे इथूनच मी पुढचा व्लॉग चालू करणार आहे. तर पुढच्या व्लॉगमध्ये मी काल काय आणलं काय नाही आणलं आणि अशा बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या त्याच्यामध्ये मी शेअर करेल. तर चला मी भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हसत राहा, मजेत राहा. धन्यवाद.